वैचारिक काही असू शकतं. 95 पासून आम्ही सोबत आहोत आणि नुसतं 95 पासून सोबत नाही आहोत. तुम्हाला कदाचित 95चा इतिहास माहीत नसेल, तेव्हा रात्री 1-1 वाजेपर्यंत जेव्हा सभागृह चालायचं तेव्हा भास्करराव आणि मी, आम्ही दोघेही रात्री 1-1 वाजेपर्यंत बसायचो चर्चेमध्ये. अर्धा तास चर्चा आम्ही दोघे मिळून करायचो, अशासकीय विधेयक आम्ही दोघे मिळून करायचो. आता थोडंसं कमी झालं आहे, पण मी देवेंद्रजींना म्हणतो की हे कामकाज अतिशय महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा संसदीय आयुधांचा प्रत्येक आयुध उपयोगात आणता येईल अशा पद्धतीने काम केलं पाहिजे.
खूप मोठं मॅन्डेट आहे, म्हणजे खरं तर प्रचंड मोठं मॅन्डेट, 232 जवळपास आमदार निवडून आलेत. कसं काय कामकाज असेल आता सरकारचं? कारण विरोधी पक्षात समोर आमदार खूप कमी संख्येने आहेत आणि खूप सिनियर आमदार जे होते ते आता कुठेतरी पराभूत झालेले आहेत. अनेक आमदार आता घरी गेले, म्हणजे पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा बाळासाहेब थोरात यांच्यासारखे अनुभवी आमदार आता विधानसभेला तुमच्या समोरच्या बाजूला नसणार आहेत.
असं आहे की संख्येवर गुणवत्ता ठरत नाही, गुणवत्ता ठरते की तुम्ही किती सदस्य आहात, पण विधान भवनामध्ये विधानसभेचा दर्जा, त्यामधली मांडणी, तुमचा तर्क, तुमचे विषय हे राजकारणाच्या ऐवजी जर जनतेचे, सामान्यांच्या हिताचे असेल तर दोन आमदारही काफी आहे. मी बघितलं होतं नरसय्या आडाम एकटेच होते, पण गोरगरिबांचे प्रश्न मांडायला ते थांबायचे. 84 मध्ये आम्हीही दोन होतो फक्त, एक HK Patel आणि दुसरे जंगारेड्डी. पण म्हणून दोन आहेत म्हणून कमी होते का? मला वाटतं की संख्या किती हे महत्त्वाचं नाही, गुणवत्ता, दर्जा, मांडणी. तुम्ही फक्त विरोधाला विरोध कराल तर तुम्ही संपाल, पण तुम्ही सत्तारूढ पक्षाच्या विषयाला जर चांगले असतील तर अभिनंदन, आणि जिथं तुम्हाला उणीव आढळते तिथं प्रहार केला पाहिजे. पण दुर्दैवाने राजकारण हे फक्त टीका करण्यामध्ये जेव्हा जातं तेव्हा मात्र मग विधिमंडळाचा दर्जा हा मोठा होत नाही, कमी होतो आणि याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
काल मुख्यमंत्री असं म्हणाले की 16 तारखेच्या पूर्वी विस्तार होईल, मात्र चर्चा सातत्यानं अशी होते की इतक्या मोठ्या प्रमाणात आमदार निवडून आलेत, मोठं बहुमत आहे, त्यामुळे कुठेतरी नव्या चेहऱ्यांना आता संधी दिली जाऊ शकते अशी एक चर्चा आहे. गुजरात पॅटर्न जो होता गुजरातमध्ये जो राबवला होता, अर्थात दोन्ही राज्यांची परिस्थिती वेगळी आहे, परंतु नव्या चेहऱ्यांना संधी देण्यासाठी काही मंडळींना आता मंत्रिमंडळात घेतलं जाऊ शकत नाही अशी एक चर्चा आहे.
नाही, ही चर्चा कोणी केली मला माहीत नाही, पण देवेंद्रजींनी अतिशय स्पष्टपणे याचं उत्तर दिल्यावर हा चर्चा आणि विषय संपायला हवा.
तुम्ही आता संसदीय आयुधांचा तर मुद्दा उपस्थित केला की संसदीय आयुध वापरून कशा प्रकारे सभागृह चालवलं जाऊ शकतं. काल एका इंग्रजी दैनिकाने अशी बातमी दिली आहे की तुमचं देखील नाव विधानसभा अध्यक्षपदाच्या रेसमध्ये आहे, असं काल एका इंग्रजी दैनिकाने बातमी दिली.
हो, मी वाचली ती इंग्रजी दैनिकांची बातमी, पण अशी कोणतीही विचारणा झाली नाही आणि मला व्यक्तिगत रीतीने असं कधीही वाटत नाही. जी काही देवेंद्रजींशी चर्चा झाली त्यानुसार मला वाटत नाही. हा, इंग्रजी दैनिकाला वाटत असेल की त्या पदासाठी मी पात्र आहे म्हणून त्यांनी बातमी देण्याची शक्यता आहे. आता त्यांनी बातमी देणं हा त्यांचा अधिकार आहे.
Thank you so much, खूप खूप धन्यवाद. हे होते Sudhir Mungantiwar ज्यांनी सांगितलं की कुठल्या व्यक्तीला मंत्रिमंडळात घ्यायचं किंवा कशा प्रकारे या सगळ्या गोष्टींचा निर्णय होईल हा अंतिमतः मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे. आणि विधानसभा अध्यक्षपदाबाबत सुद्धा त्यांनी म्हटलं की मला अशी कुठलीही विचारणा झालेली नाही. त्यामुळे नेमकं काय घडतंय आणि सभागृह चालवण्यामध्ये कशा प्रकारे या सगळ्या गोष्टींचा वापर होतोय, भाजप महायुतीला कशा प्रकारे सभागृह चालवण्यासाठी आता गोष्टी कराव्या लागणार, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विद्याधरसह मी ओम देशमुख, झी मीडिया, mumbai.
Zee 24 taas.